स्वच्छता ही सेवा अंतर्गत महापालिका क्षेत्रातील 202 मंदिरे आणि मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम घेण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत एकूण 1800 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत 10 टन कचरा गोळा करण्यात आलाय. सांगलीवाडी श्रीराम मंदिरामध्ये स्वतः आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांनी स्वच्छता करत या मोहिमेत सहभाग घेतलाय. यावेळी डीप क्लीनसाठी सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन आयुक्त सुनील पवार यांनी केले. आजच्या स्वच्छता मोहिमेत आयुक्त सुनील पवार, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्यासह 2000हून अधिक कर्मचारी, अधिकारी, सेवाभावी संस्था यांच्या सहभागाने आज महापालिका क्षेत्रातील मंदिरे आणि मंदिर परिसर स्वच्छता करण्यात आले. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये 82 ठिकाणी, प्रभाग क्रमांक 2 मध्ये 46 ठिकाणी, प्रभाग क्रमांक 3 मध्ये 60 तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये 14 असे एकूण 202 मंदिर आणि परिसरात स्वच्छता करण्यात आली. सदरची स्वच्छता मोहिमे यशस्वीपणे राबवण्यासाठी उपायुक्त श्री राहुल रोकडे, वैभव साबळे, स्मृती पाटील, पंडित पाटील, आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, आरोग्याधिकारी यांच्यासह सर्व स्वच्छता निरीक्षक, आरोग्य कर्मचारी यांनी नियोजन केले. सदरची स्वच्छता मोहीम सकाळी 7:30 ते 10 या वेळेत करण्यात आले. दरम्यान स्वच्छता ही सेवा अंतर्गत 15 दिवसात एक दिवस स्वच्छता अभियान अंतर्गत महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक ठिकाणे स्वच्छतेची व्यापक मोहीम राबवली जात असते. यामध्ये आपला सहभाग जास्त संख्येने उपस्थित राहून नोंदवावा आणि स्वच्छता मोहीम यशस्वी होण्यासाठी साथ द्यावी. स्वच्छता मोहिमेमध्ये उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, प्रभाग समिती 1 ते 4 आणि सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.
22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. हा एक आपल्या भारत देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे आणि ह्या रामलल्लेचा प्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक स्वच्छ तीर्थ मोहीम संपूर्ण देशभरात आयोजित केलेली आहे. या मोहिमेमध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने सहभाग घेतलेला आहे. आज आम्ही 21 तारखे रोजी आमच्या शहरातील फक्त राम मंदिरच नव्हे तर सर्व मंदिरं, एकूण आमच्या शहरामध्ये 202 मंदिर आहेत. 202 मंदिराची साफसफाई फक्त मंदिराची नाही तर मंदिराच्या परिसराची पण साफसफाई सुरू केलेली आहे. जवळपास महापालिकेचे 1800 कर्मचारी ह्या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत आज सकाळपासून आणि 22 जानेवारी रोजी पण प्रत्येक मंदिरावर रोषणाई करून हा सण जो रामलल्ला प्रतिष्ठापनाचा आहे तो दिवाळीसारखा साजरा करायचं केंद्र सरकारचं धोरण आहे. त्या पद्धतीनं सर्व जागृती आम्ही नागरिकांमध्ये केलेलं आहे. आम्ही सकाळपासून फिरतोय, सर्व नागरिकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक मंदिरामध्ये स्वच्छता आम्ही सुरू केलेली आहे आणि या पार्श्वभूमीमध्ये स्वच्छता अखंडपणे पुढे राहावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जे डीप क्लीन ड्राईव्ह जे अभियान सुरू केलेलं आहे, म्हणजे सखोल स्वच्छता अभियान, त्याच्यामार्फत पण आपण प्रत्येक प्रभागामध्ये त्या प्रभागातली त्या वॉर्डातली संपूर्ण स्वच्छता, मग त्या स्वच्छतेमध्ये रस्त्यावरचा राडारोडा पडलेला असेल, कचरा असेल, गटर तुंबलेले असतील, शौचालय किंवा मुतारे जे असतील त्या सर्व साफ करून पूर्वीपेक्षा तो वॉर्ड चांगला दिसला पाहिजे अशा प्रकारची मोहीम आम्ही 24 तारखेपासून हाती घेत आहोत. आणि त्या मोहिमेमध्ये फक्त महापालिकेचे कर्मचारी यांनी सहभागी न होता सर्व नागरिक, संघटना, स्वयंसेवी संस्था या सर्वांनी सहभागी होऊन आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.